आम्ही खाली चार भाकरी करून दिल्या. लय भुका नव्हत्या कोणाला म्हणून मी म्हणलं जेवा. आमटी तर ह्यांनी दिली खाली, दोन्ही पण जागेवर आणली घरी. एका पोरीची मज्जा आहे बाबा दुर्गाची आज. कुठं आ?
काकी, आम्ही पण आलो.
तुम्ही पण आला? हा, आला की. आजी पण आपा पण येतात पाठीमागणं. सगळं घरदारच आलंय बघा शूटिंगला. आणि मस्त असं वातावरण आहे. आणि भिगवणच्या पाठीमागं असला पाऊस होता, आम्ही 5 जाग्यावर थांबलो बघा. कमी यायचा की लगेच जास्त व्हायचा पाऊस असा. मग आम्ही एवढं तेवढं भिजलं पण होतं. आणि भिगवणच्या पुढं आलो तर कोरडा फट रस्ता होता असा, एकदम कोरडा होता, टिपका पण नव्हता पावसाचा. माझ्या पोटात काय नाही म्हणून मला कसं तरी होतं, शब्द गुत्ती मी बोलताना. हे डग्या कसा हसतोय बघा. पाणी किती वाढलंय, कुठपर्यंत पाणी आलंय. मी इथं एकदम जवळ आले. पुढं ना जरा अडचण आहे, त्याच्यामुळे नको. ए इकडे येऊ नका, तिकडे खेळा. हे बघा की ह्याला काय म्हणतात, माझ्या ध्यानातच नाही नाव. शिंपल्या का काहीतरी म्हणतात ना, आहे का? वाळू मध्ये गावतय. दुर्गा चप्पल नाही, चल पायात टाकलंच. ए ओम चल तिकडं, यायचं नाही पाण्याकडे. पाणी पुढे, पण ह्यांचा पोरांचा काय भरोसा. फोटो काढायचा म्हणून इकडं आलाय. दुर्गा अगं ही कवळं काट चिमू काट म्हणून तुला काय वाटत नाही. चप्पल काढून टाकते आणि फिरते हाय का? नाही नको म्हणलं की मला नको राहणार. भूक नाही. ते चपाती आणि बटाटा खाल्ला 2-4 घास आम्ही सगळ्यांनी, पोरांनी आम्ही. आणि आत्याने इथं कैऱ्या चिरल्यात, आप्पांनी आणल्यात बघा. ते प्रशांत भाऊचे आहेत ना, त्यांनी येताना कैऱ्या आणतात दरबारीने शूटिंगला येताना ह्याला पिशवी भरून आणल्यात. ह्यांनी सांगतात स्क्रिप्ट कसं काय करायचं ते. भरपूर टायमिंग झालाय. आणि बसवल्या काकांनी तर राधाला खालच्याच घरी उतरवलं. राणीला फोन करून सांगितलं घेऊन ये म्हणलं घरी. होय आमड्या, ते काय खालच्या घरी सोडवलंय. मग राणीला म्हणलं तिला घेऊन जा म्हणलं, जाते म्हणली. आता 4 वाजून गेलं बघा. आणि आताची तिसरं पण चालू केलं शूटिंग करायला. शूटिंग काय संपलं नाही. 8 पानात 8 पान आहेत बघा स्क्रिप्ट लिहिलेली. तर मी आली इकडं उठून, ह्यांनी सांगतात लय कंटाळा आलाय बघा. पाणी तर असलं वाहतंय का ना, इतकं इकडं पाणी आलं ना लय आलंय. लाटा कशा समुद्रात त्या शेम तसं. पाणी पाहिजे होतं, ताई गेला पाणी आणाय. मी पण चालली होते, पण लय भीती वाटते, पाय लय खाली जातात. ताई धाडस करून गेला. आणि कसं बघा ना लाटा आल्यासारखं दिसतंय भाऊ. बघा की हा का. Thank you thank you. कस काय गेला ताई?
मध्ये बाटले.
हा? कसले आवाज मारतय ते बघा.
आता संध्याकाळच्या 7 वाजून गेल्यात आणि आता शूटिंग संपलंय आणि 5 वाजल्यापासून असली थंडी वाजते का ना, लय म्हणजे लय डेंजरस गार लागतंय. आणि आता सगळे आपापल्या घरी चाललं, तर आता जायला तर उशीर होणार घरी. आणि माझ्या मोबाईलमध्ये 1% सुद्धा चार्जिंग नाही. ह्यांनी कपडे बदलतात, ह्यांनी बामण बनलं होतं. काय थंडी थंडी वाजते, मी घातला होता की तो काढला मी ह्याला शंभरला म्हणलं कशाला सामान घेतो उतकवत येते, म्हातारी मेलेलीच आहे की. ह्यांनी सकाळी म्हणलं होतं, शंभर म्हणतात नाही ते असंच कुठलं पण फोटो असतं. मला खरंच वाटलं भैया.
बिन ओळखीची म्हातारी ती.
ते घडी घडीलाच काढते, घडी घडीलाच घालून म्हणते.
बस का भाजी?
शूटिंगवर यायला बघा भरपूर उशीर
हा.
लय झालंय.
झाला, 9 वाजला घरी यायला. आणि आता इथं आम्ही बसलो जेवायला. तर राणीने बघा मनाने स्वयंपाक केला, म्हणले कंटाळून येतात सगळी, तिने मनाने सगळं भाजी भाकरी केलं होतं बघा. आणि खाली पण आमटी दिली, म्हणजे ह्यांनी शिपी आमटी भिगवणमधनं आणली होती, खालच्या घरी पण दिली आणि इथं पण आणली. राणीने भाकरी भात केलं आणि भाजी पण करायला लागली होती. आणि ह्यांनी फोन करून सांगितलं करू नको आमटी आणतोय म्हणून. आणि पूजाला अडचण आहे त्याच्यामुळं आम्ही खाली 4 भाकरी करून दिल्या, लय भुका नव्हत्या कोणाला म्हणून. आणि म्हणलं जेवा, आमटी तर ह्यांनी दिली खाली, दोन्ही पण जाग्यावर आणली घरी. हाय ताई, तुम्ही का भाकर घ्याय नाही?
ताजी ताजी.
मी का बाजू चालू.
हा
मी जेवली होती, मला तूप भात खायचा आहे.
हा. आणि ओमला पण आता जेवायला घातलं, नको म्हणत होता, त्याला चारलं मग खाल्लं त्याने.
त्याला तूप भात द्यायचा नव्हता.
राधू तर दिवसभर येतच होती, आता एवढ्यात खाली गेली मगाशी. <laughs> लय मज्जा केली म्हणली, मॉलमध्ये गेलो, कपडे आणले, खायला खातलं, खायला खाल्लं, खायला खातलं, खायला खाल्लं,
लय खाल्लं नाही काय.
लय खाल्लं म्हणली मला.
राण्याने चारले तिला.
ते तर सांगते सगळ्याला, मला राणी मावने नेलं, मला खायला दिलं, फिरवलं, सगळ्याला सांगत बसली खाली.
ती म्हणते आता इथंच राहायचं म्हणते.
मी म्हणलं बस मी जाते म्हणलं.
आणि म्हणते इथंच राहते आता मी.
हो.
<laughs> इथंच राहते मी.
हम्म. अय, मारा मारा.
<laughs> मी ह्यांना दाखवत होते. तर या जेवाय तुम्ही पण जेवता, आम्ही पण लय उशीर झाला.
काय दोन शब्द बोला तर.
का तुला फिरायला नव्हतं सांगितलं तसलं बाहेरचं खायला कोणी?
म्हणून ती मला डोकं आहे.
तुझं
का हो? आणि कोणी चोळून दे म्हणलं कसं चळत आलं लगेच?
काय? माझं कोण नाही चोळत, मला माहिती.
आतमध्ये आतमध्ये कॅमेरा.
गप बसा, मी चोळते का बरं का राणे?
हा.
<laughs> मग काय.
जेवा.
आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेलात आणि इथं राधू करते अभ्यास बघा. कशाचा अभ्यास करते बाळा?
गणिताचा.
गणिताचा.
वर्तुळ पण.
वर्तुळ आहे का नाही?
वर्तुळ हे करते.
हा.
ह्या वहीत लिहिते का परत?
हा, ते मोठ्या वहीमध्ये घरचा.
घरच्या
पप्पाने हे नवीन आणलं होतं ना.
राहू दे की, त्याला काय होतंय? ते काय भरले काय लगेच?
नाही ग, त्याच्यात मी हे करते जुनी आहे ना
मग हम्म हम्म
आता आता नवीन हे पुस्तक किती नवीन आहे म्हणलं त्याची ती कशाला घेऊ आम्ही?
हम्म.
मिसनी सांगितलंय.
आणि काल शूटिंगला गेल्यानंतर राधू दिवसभर राणीपाशी होती, तिथंच झोपली पण होती. खायला हे घातलं राणीने तिला, फिरवून पण आणलं राधूला. हे राधुड्या. आणि सकाळी म्हणत होती मला जायचंय राणी मावच्या घरी.
थांबू का नाही?
तिथं येता येता शाळेत नाही येता येता थांबणार होते, पण नाही थांबली. राणी तर म्हणली होती राहू दे, नेऊच नको तिला, तिला मी शाळेत लावते म्हणली होती. हाय राधा, वर बघ की.
हम्म?
आणि हे पण हा म्हणले मला थांबू वाटतंय म्हणले. म्हणलं नको म्हणलं, राणीला आधीच भरपूर काम असतं, नको म्हणलं बाई, चल म्हणलं घरी. मग आणलं.
आता तरी जाऊ दे. तू काय बोलले आले आले जा आणि आता बघ.
राणी मावशी येते ते. तू झोपली, मी काय करू? मी तुला 5 वाजल्यापासून उठवते या.
हा.
मोठ्याने काय बोलते एवढे, हा करते लगेच.
नाही, पण तू काय बोलले आल्या आल्या मग
तू बसली खेळत, जेवण हे केलं, थोडा अभ्यास केला, परत झोपली, गेला दिवस. आता किती 2-3 तास झोपली की तू. आता राणी माव यायची होती आणि आत्या पण यायची होती, पण त्या पण झोपल्या तिथं तशाच येते येते म्हणून.
मग आता सांगितलं तर
म्हणून तुला मी पहिल्यांदा नको म्हणलो होतं, जाऊ येणार होत्या म्हणून. त्यांचा 5 मिनिटं अजून होत्या तर. हाय राधा.
हम्म.
दुर्गाचं काय चाललंय इकडं? हे नुसतं आगीचं माहोळाचं, नुसतं आग येड्यावाने करते.
मम्मी मम्मी मला कधी आणणार आहे?
जायचं थोड्या वेळाने आणायचं. थांब, पप्पा एडिटिंग करतात राहिलेलं. पप्पा सकाळपासून एडिटिंग करतात तिकडं, माहिती आहे का?
हो, नको.
मग उद्या ते एपिसोड टाकायचा आहे काल केलेला.
लगेच टाकायचं का?
उद्या गुरुवारी, उद्या गुरुवारी टाकायचं आणि रविवारी उद्या का परवा अजून शूटिंग लावलंय.
गुरुवारी म्हणजे रोज गुरुवारी. मग मी थांबणार आता राणी मावपाशी.
आता असंच चालू आहे 2-3 दिवसाड. हा हा, त्याच्यापाशीच थांबायचं आता.
राणी माव.
काय माहित घरच्या घरीच असन.
ओमला नाही, ओमला नाही, मी ओमला नाही थांबून देणार, मी त्यांना हाणणार.
<laughs> का ग?
नाही, ते येड्यावाने करतो राणी मावला.
हा. बाहेर असलं तर त्याला न्यायचं. आणि माझा सकाळचा स्वयंपाक तर तसाच आहे बघा. ह्यांनी नाश्ता करून गेलते सकाळी तिकडे एडिटिंग करायला, आणि दुपारी आणते, पण त्यांनी थोडंसं मासा आणलं होतं, ते त्यांना तळून दिलं, त्यांनी खाल्लं बघा. त्यात 2-4 आहेत अजून तळायचं राहिलं, म्हणलं जेवण करायच्या टायमाला तळता येईल. आणि शेवग्याची शेंग पण केलती मी, ती पण तशीच आहे. मी आणि राधूने ओमनेच खाल्ली शेंग. आणि राधू झोपली होती, तिला तर काहीच माहित नाही मासा आणलेला आणि तळलेला आणि खाल्लेलं. तिला उठवत होती पण उठली नाही. ठेवल्यात 2-4 तुकडं बघा माशाचे, ते म्हणलं करता येईल म्हणून आज काय स्वयंपाक करायचा नाही. चपात्या आहेत 5-7, भाजी आहे शेवग्याची शेंगाची. आणि ह्यांनी मगाशी जेवण करून लगेच गेल्यात तिकडं. येत्या थोड्या वेळाने.
मम्मी पप्पा बोलला होता ना मला आठवण करून द्या, आपण पुस्तक आणायचं.
हा की हो दे ना, तिथलं येते ना थोड्या वेळाने आता.
होय मम्मी, लय अभ्यास दिला.
राधू म्हणत होती माझी केस कापली वाढले नाही, तर त्याला केस कापलेले आवडत नाहीत. लागल्यात की वाढायला.
सगळ्यांची वाढल्यात,
हं?
सगळ्यांची वाढल्यात.
आता तुझे नाहीत कापायचे, आता कशाला कापायचे?
मम्मी, मी तुला एक फोटो दाखवू का माझा? जेव्हा माझी ना
माहिती की मला लय मोठे केस होते राहताचे.
इथपर्यंत होती ना, तेव्हा माझी अशी यायची का नाही इथून आणि इथून, आणि मी असं वरून एक असा पोप बांधायची. तुला खूप दिवसांचा फोटो दाख, किती लय छान दिसायचा अगं. मी त्याच्यात साधा असा सिम्पल फोटो काढून ठेवला होता.
हे बघ माझ्या तोंडाला काय झालं कालच्यापासून.
बोल,
फुटकुळी पण नव्हती आणि काल तिकडं गेलो होतो ना नदीवर, तर कालच्यापासून काय झालं काय माहिती, या काय काय कसलं कपाळ गच भरलं हो का, घामुळे आल्यासारखं.
मला अभ्यास दिला.
फुटकुळ्या पण नाहीत आणि फुटकुळी लय दुखते, कसं काय आली काय माहिती.
मम्मी, मम्मी, मम्मी ऐक ना, माझं बे ते 22-21 पर्यंत पाडेत पाठ.
हा. राधू मला रोज पाड म्हणून दाखवते, तिचं पाड भरपूर पाट आहेत, कुठंच चुकत नाही. कवचित एखादा आकडा चुकतो एखाद्या वळीतला, सगळं पाड पाट.
ह्याच्यात
तुम्हाला मी ना हा आत्ता म्हणते का तुझ्या चॅनलला व्हिडिओ टाकते म्हणते का, ऐका माझ्या चॅनलला व्हिडिओ टाकते हिला म्हणायला होते बेत आ
माझं कशात कशात चुकतं माहित मम्मी? माझं 17 पुन्हा 8, 17, 18, 19, तीन ह्याच्यात एक एक शब्द चुकतो त्याच्यातला,
कवचित बर का, अजिबात चुकत नाही कुठेतरी. थांबा हिला म्हणायला लावते.
एक एक चुक.
आणि दुर्गाच्या गमती जमती हा चॅनल आहे ना, त्या चॅनलवरती ह्याचा व्हिडिओ टाकते.